प्रीवेडिंग शूट झालं. आता लग्नाला फक्त 15 दिवस राहिले होते. तो आपल्या मनामध्ये लग्नाची भावी स्वप्न रंगवत होता. अचानक एका भरधाव आलेल्या कारनं त्याचं आयुष्यच बदलून टाकलं. काय झालं, चला पाहूया. सागर कदम हा अहिल्यानगर येथील कर्जत तालुक्यातल्या जळगाव माही या गावी राहणारा होता. त्यानं हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलेला होता. तो आता जॉब करत होता आणि चांगला सेटही झालेला होता. आता आपल्या मुलाचं लग्न करून द्यावं, त्याचे हात पिवळे करावे, म्हणजे आपण देखील मोकळे, असा विचार त्याच्या घरातले करत होते. मुलगा लग्नाच्या वयात आला की घरचे त्याच्यासाठी मुलगी शोधायला सुरुवात करतात. अगदी तसेच झाले. त्यांना आपल्या मुलासाठी अशी मुलगी हवी होती जी अगदी त्यांच्याप्रमाणेच आपल्या मुलाची काळजी घेणारी असेल, त्याला आयुष्यभर त्याच्या सुखदुःखामध्ये साथ देणारी असावी. कारण योग्य मुलगी मिळाली तरच मुलाचं जीवन हे सुखमय होतं अथवा आयुष्यभर दुःख भोगावं लागतं. म्हणून मुलगी शोधताना नेहमी कसून चौकशी केली पाहिजे. सागरसोबत देखील असंच झालं. मुलगी शोधायला सुरुवात केल्यानंतर त्याला त्यांच्या एका नात्यातीलच मुलीचं स्थळ सांगून आलं, मयुरी कारंडे हिचं. ती देखील अहिल्यानगरमधील होती. बघण्याचा कार्यक्रम झाला. मयुरीला सागर आणि सागरला मयुरी पसंत झाले. मयुरीचा बायोडेटा पाहून सागरला अगोदरच माहीत पडलं होतं की ही चांगली शिक्षित असून तिला पोलीस व्हायचे आहे. ही स्पर्धा परीक्षांची देखील तयारी करत होती. त्यामुळे त्यानं लगेच होकार दिला. म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात राहणाऱ्या मयुरी सुनील दांडगे या मुलीचं लग्न कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील सागर जयसिंग कदम या तरुणाशी जमलं. लग्नाची सर्व बोलणी झाली, सर्व गोष्टी ठरल्या. लग्नाची तारीख देखील फिक्स झाली. आईवडिलांच्या पसंतीने अरेंज मॅरेजसाठी मयुरी तयार झाली होती. दोघांच्याही कुटुंबांना मोठ्या उत्साहात दोघांचा साखरपुडा ठरवला. फेब्रुवारी महिन्यातच त्यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. लग्नाची तारीख होती 12 मार्च 2025. सगळे कुटुंब खूप आनंदात होते. सागर तर आपल्या भावी आयुष्याची स्वप्न मयुरीसोबत रंगवत होता. त्यांच्या साखरपुड्यानंतर तिच्यासोबत फोनवर बोलणं, तिला भेटायला जाणं सागरचं सुरू होतं. मयुरी देखील त्याला भेटायला जात असे, त्याच्यासोबत बोलत असे. सागर तर खूप आनंदात होता.
ते वयच तसं असतं. प्रत्येक आठवण त्याला आनंदाच्या कुपीमध्ये भरून ठेवायची होती. त्याप्रमाणे त्यांनी प्री वेडिंग करायचं ठरवलं. प्रत्येक क्षण आणि क्षण त्यांना त्या आनंदाच्या कुपीमध्ये ठेवायचा होता. त्या दोघांनीही फोटोशूट करायचं ठरवलं. 24 फेब्रुवारी 2025 आपल्या लग्नासाठी अगदी आनंदाने त्यांनी प्री वेडिंग शूट केलं. अतिशय आनंद दोघांच्याही चेहऱ्यावरती फोटोमध्ये दिसत होता. रोमॅन्टिकपणा, रोमॅन्टिक गाणे या सर्वांना सोबत घेऊन त्यांनी प्री वेडिंग शूट झालं. मयुरीच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता. सागर आता 12 मार्च म्हणजे आपल्या लग्नाच्या तारखेची खूप आतुरतेनं वाट पाहत होता. प्रत्येक क्षण तो फक्त मयुरीचाच विचारांमध्ये मग्न असायचा. तिच्याशी किती बोलू आणि तिच्यासोबत किती वेळ घालवू असं त्याला झालेलं होतं. 27 फेब्रुवारीचा तो दिवस. मयुरीनं सागरला फोन केला आणि सांगितलं की आपण मूवी पाहायला जाऊया. मयुरीचा फोनवरील हे बोलणं ऐकून सागर अगदीच आनंदित झाला, कारण त्याचं मन ही तिला भेटण्यासाठी आतुरच होतं. तो लगेच तयार झाला आणि मयुरीला घेण्यासाठी गेला. त्यानंतर दोघे बाईकवर बसून सीझन मॉलला गेले. त्यांनी मूवी पाहिला. सगळं त्याला एकदम मस्त वाटलं होतं. दोघांनी थोडा वेळ सोबत घालवला. बराच वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर सागर मयुरीला घरी सोडण्यासाठी निघाला. त्यांनी पाहिलेला मूवी तर मगाशीच संपला होता, पण आता त्याच्या आयुष्याचा खरा मूवी सुरू होईल याची त्याला कल्पना देखील नव्हती. जेव्हा ते निघाले तेव्हा मयुरीनं त्याला सांगितले की माझ्या मामाची मुलगी पुण्यातच राहते, मला तिथे सोड. मयुरीला त्याच्या मामे बहिणीकडे सोडण्यासाठी सागरनं गाडी खामगावच्या दिशेने वळवली. मयुरीला सोडलं आणि मग तो आपल्या घरी जाण्यास निघाला. आता लग्न जवळ आलं, प्री वेडिंग झालं आहे. आता तो पाहिलेला मूवी हे सारं काही त्याच्या डोळ्याभोवती फिरत होतं. सागर मयुरीला सोडून 1 किलोमीटर पुढे गेला असेल, तेवढ्यातच खामगाव चौकामध्ये एक फोर व्हीलर वेगानं आली आणि सागरसमोर येऊन थांबली. जशी गाडी थांबते ना थांबते तोच गाडीतून 5 जण बाहेर पडले. त्यांच्या हातामध्ये मोठमोठे दांडके होते. काय होतंय हे कळायच्या आतच त्यांनी सागरला मारायला सुरुवात केली. ते बोलत होते की मयुरीशी लग्न केलंस तर तुला चांगला चिंगा दाखवतो, असं म्हणत त्या माणसांनी सागरला लाकडी दांडक्यानं खूप जास्त मारहाण केली. मला मारू नका, तो शेवटपर्यंत म्हणत होता आणि तरी पण ते लोक त्याला मारायचं थांबत नव्हते. त्याचे डोळे झाकले गेले होते, पण कानावर फक्त एकच शब्द येत होता, मयुरीपासून दूर राहा, तिच्यासोबत लग्न करायचा विचार डोक्यातून काढ. मारहाणीमध्ये सागर गंभीर जखमी झाला व तिथेच बेशुद्ध पडला. त्या लोकांनी त्याला मेला आहे असे समजून ते तिथे तसंच सोडून निघून गेले. तेव्हा रस्त्यावरील काही लोकांनी पोलिसांना कळवलं. सागरला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. डोक्याला जोरात मार, पाय फ्रॅक्चर झाला असल्यानं तो वाचणं शक्य नव्हतं. परंतु आईवडिलांच्या श्रद्धेने आणि डॉक्टरांच्या प्रयत्नानं सागर शुद्धीवर आला. शुद्धीवर आल्यावर त्यानं पोलिसांना घडलेली सर्व घटना सांगितली. पोलिसांनी आपले काम करायला सुरुवात केली. त्यांचं तपासाचं चक्र लगेचच फिरलं. त्यांनी आरोपींना ताब्यात घेतलं. आरोपी पोलिसांच्या हाती लागला आणि त्यानं जे काही सांगितलं ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरली. मयुरीला सागरसोबत लग्न करायचं नसल्यामुळे सागरला ठार मारून त्याला कायमचे संपवायचा, त्याचा काटा काढण्याचा कट त्याच्याच भावी नवरीनं म्हणजे मयुरीनंच रचला होता. सागरला जीवे मारण्यासाठी Mayuri dangde आणि संदीप गावडे या दोघांनी तब्बल 1.5 लाख रुपयांची सुपारी दिली आणि त्या लोकांनी सुपारी घेऊन सागरला जीवानिशी मारत राहिले. तो मेला असे समजून ते निघून गेले. पण हे सारं का घडलं? दोघात तिसरा आला म्हणून त्याला संपवा असा हा गेम होता. या पिक्चरमध्ये मेन हिरो बनू पाहणाऱ्या सागर कदमला मयुरी आणि संदीप गावडे हे मध्ये येऊ द्यायला तयार नव्हते. संदीप गावडे हा 40 वर्षांचा होता. त्याचं गॅरेज होतं. त्याचं लग्न झालेलं होतं आणि त्याला 8 वर्षांचा मुलगा देखील होता. तरीही मयुरी आणि संदीप एकमेकांच्या प्रेमात गुंतले होते. पण प्रेम प्रकरणाच्या पुढे त्यांचं नातं जाऊ शकत नव्हतं. अशातच मयुरीला सागरचं स्थळ आलं. नात्यातीलच होतं, त्यामुळे तिला नकार देता येत नव्हता. तिनं होकार तर दिला होता, पण तिच्या डोक्यात मात्र काहीतरी वेगळंच शिजत होतं. नकार देता येत नाही म्हणून तिनं सागरचा काटा काढायचा असं ठरवलं. त्याप्रमाणे प्लॅन झाला. 5 जणांना अटक करत बेड्या ठोकण्यात आल्या. आदित्य शंकर दांडके, संदीप गावडे, शिवाजी रामदास जरे, सूरज दिगंबर जाधव आणि इंद्रबान सखाराम कोळपे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हे सर्वजण आरोपी अहिल्यानगरमधीलच आहेत. परंतु या प्रकरणातील मुख्य मास्टर माइंड सागरला जीवे मारण्याची सुपारी देणारी Mayuri dangde ही सध्या फरार आहे. मयुरीच्या घरच्यांना तिच्या मनात काय सुरू आहे हे माहीत नव्हतं. तिने होकार दिला म्हणून लग्नाची तयारी सुरू झाली होती. सध्या ती कुठे आहे तिच्या घरच्यांना माहीत नाही. मात्र पोलीस तिचा कसून शोध घेत आहेत. दौंड तालुक्यातील या घटनादायक घटनेमुळे मोठी खळबळ माजली आहे. या घटनेत मुलीच्या घरच्यांनी किंवा मुलाच्या घरच्यांनी त्या मुलाची काय चुकी असे विचारले. त्यांनी तर सगळं एकमेकांना विचारूनच ठरवलं होतं.
मयुरीला लग्न करायचं नव्हतं तर तिनं तेव्हाच नकार द्यायला हवा होता. परंतु साखरपुडा करून प्री वेडिंग शूट करून लग्नाच्या काही दिवस आधीच नवरदेव मुलाला संपवण्याचा तिचा निर्णय अगदी चुकीचा होता. तिला दुसरा कोणी मुलगा आवडत होता तर तिने सरळ घरच्यांना सांगायला हवं होतं किंवा त्याबाबत सागरसोबत बोलायला हवं होतं. असं कटकारस्थान करून घरच्यांचं नाव बर्बाद करण्याचा मुलीला हक्क नसतो. खरं तर सागरसोबत जे काही झालं ते खूपच दुःखद आहे. आपण जो प्रियकर पसंत केला आहे तो 40 वर्षांचा असून त्याला 8 वर्षाचा मुलगा आहे. ही गोष्ट मयुरी घरच्यांना सांगू शकत नव्हती, म्हणून तिनं आपल्यासोबत असे केले असे सागर पोलिसांना सांगत होता. पण खरंच या सर्व प्रकरणामध्ये सागरची काही चूक आहे का? एखाद्याच्या मुलाला असं जीवे मारण्याचा विचार एखादी मुलगी कशी करू शकते? हा अधिकार तिला कोणी दिला? एखाद्या मुलीला जर का पसंत केलेल्या मुलाशी लग्न करायचं नसेल तर तिने स्पष्टपणे नकार दिला पाहिजे. एखाद्या आईवडिलांच्या मुलाचा असा खेळ करू नये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही हे मला नक्की सांगा. अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.